जगभरात फक्त एकाच माणसाची रोज चर्चा असते आणि तो माणूस आहे डोनाल्ड ट्रम्प. हा युएसचा प्रेसिडेंट आहे आणि सध्या त्यांनी त्याचा जो निशाणा आहे तो साधलाय ग्रीनलँडवर. नमस्कार, मी रुद्रेश जोशी. ग्रीनलँड ही एक टेरिटरी आहे, सेल्फ गव्हर्निंग टेरिटरी आहे किंगडम ऑफ डेन्मार्कची आणि ह्याचं जे लोकेशन आहे ते युएसला खूप अट्रॅक्ट करतंय. ह्याचं रिझन का? सर्वात पहिले तर ह्याच्या लोकेशनमुळे युएसला ते त्यांच्या सिक्युरिटीसाठी त्यांना वाटतं की हे त्यांनी त्याच्यावर कब्जा करायला पाहिजे. दुसरं, जे आर्क्टिक आहे त्याच्यात चायना आणि रशियाचं इन्फ्लुएन्स कमी करायला युएसला ग्रीनलँड पाहिजे. आता यात काय होतंय की जे युरोपियन कंट्रीज आहेत त्यांना नकोय की ट्रम्प ग्रीनलँडवर कब्जा करेल, म्हणून प्रोटेस्ट होत आहेत. ग्रीनलँड स्वतः त्यांना युएसमध्ये नाही जायचंय, तर ते लोक प्रोटेस्ट करतायत. त्या लोकांनी रिक्वेस्ट केले, पण त्याचं उत्तर ट्रम्पनी कसं दिलं? ट्रम्पचा ब्रह्मास्त्र म्हणजे टॅरिफ वाढवून. त्यांनी जे युरोपियन कंट्रीज होते त्यांच्यावर टॅरिफ वाढवले. त्यानंतर जेव्हा फ्रान्सचे जे प्रेसिडेंट आहेत मॅक्रॉन, त्यांचे जे प्रायव्हेट मेसेजेस होते त्यांनी जे ट्रम्पला केलेले, ट्रम्पनी ते लीक केले. यामुळे काय झालं की एक डिप्लोमसी असते, एक ट्रस्ट असते, एक प्रायव्हसी असते, ती आता काहीही राहिली नाही. एकदम अनएथिकल म्हणून आपण हे म्हणू शकतो. ट्रम्पला यात इंटरेस्ट का आहे? जे मिसाईल्स असतात, मिसाईल्स डिफेन्स आपण जे म्हणतो, त्याच्यासाठी ग्रीनलँड परफेक्ट आहे, म्हणून त्याला ते पाहिजे. पण ह्यात काय होणार आहे की जे नॅटो आहे त्याचं जे इम्पॉर्टन्स आहे, त्याचं जे महत्व आहे, त्यांना त्यांचं काहीही महत्व राहणार नाही या वर्ल्डमध्ये जर युएस ग्रीनलँडवर कब्जा करतं. तुम्हाला काय वाटतं की ट्रम्प आता पुढे काय करणार? मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण पुन्हा एकदा भेटू. मी रुद्रेश जोशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.